नमस्कार. आपण आज अचानक जे लाईव्ह आलोय याचं महत्त्वाचं कारण, बरेचसे शेतकरी फोन कॉल करतायत की अण्णा आमचा pik Vima आला नाही, आमच्या गावात पैसे पडले नाही, असे बरेचसे प्रश्न शेतकरी आपल्याला विचारतायत. परंतु या प्रश्नावरती सर्वांना उत्तर देणं फार कठीण झालेलं आहे, म्हणून आज अचानक तुमच्या समोर लाईव्ह आलोय. मलाही माहिती आहे किती लोकांचे पैसे पडले तर म्हणून तुमच्या फोनाची गडबड होत आहे. आपण मध्यंतरीच्या मागच्या मंगळवारी राज्याचे कृषी मंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दत्तामामा भरणे यांना मी भेटलो होतो. त्यांची आपली भेट झाल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं लवकरात लवकर पीक विम्याचे पैसे आपण टाकणार आहोत. वाशिम जिल्ह्याच्या पीक विम्याच्या पैशावर सुद्धा आपण त्यांच्याशी चर्चा केली होती. आपल्या वाशिम जिल्ह्यात आत्ता जो <clears throat> काल जे पैसे पडलेत किंवा आज जे पडतायत, हे जे पैसे पडतात हे लोकलाइज क्लेमचे पैसे आहेत आणि हे फक्त 6,000 शेतकऱ्यांचे पैसे आहेत. त्याच्यामुळं गडबड करू नका. जर कुठल्या शेतकऱ्यांना पैसे मिळाले नसतील तर त्यांनाही चिंता करायची गरज नाहीये, कारण हे फक्त लोकलाइज मधल्या मागं राहिलेल्या 6,000 शेतकऱ्यांचेच पैसे येतं, बाकीच्यांचे पैसे यायचे बाकी आहेत. तब्बल 55,000 शेतकरी जे पोस्ट हार्वेस्टमध्ये आणि मध्यंतरीच्या काळामध्ये राहिलेले आहेत ते 55,000 शेतकरी आहेत. या 55,000 शेतकऱ्यांना सुद्धा हा pik Vima मिळणार आहे, परंतु अद्यापर्यंत त्यावरची प्रोसिजर महाडीपीटीवर यायची राहिलेली आहे, ती सुद्धा लवकर येईल आणि त्या 55,000 शेतकऱ्यांना सुद्धा या पैशाचा लाभ होणार आहे. कारण हे जे पैसे आता पडले हे लोकलाइज मध्ये फार कमी शेतकरी आपले होते, ते 6,000 होते. त्यामुळे गावागावातल्या काही लोकांना पैसे पडले आणि बाकीचे फोन करायला सुरुवात झालेली आहे की आमचे पैसे का बरं आले नाही. तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. ज्यांनी ज्यांनी तक्रारी दिल्या होत्या त्या प्रत्येकाला पोस्ट हार्वेस्टचे पैसे मिळणार आहेत. पुन्हा रिपीट सांगतो, हे 6,000 शेतकरी जे आहेत हे लोकलाइज वाले शेतकरी होते ज्यांनी लोकलाइज मध्ये क्लेम केले होते. आता 55,000 शेतकरी जे बाकी आहेत हे पोस्ट हार्वेस्ट आणि मिड सीझन या दोन गोष्टीचे 55,000 शेतकरी अद्यापर्यंत बाकी आहेत. त्या शेतकऱ्यांना सुद्धा हा pik Vima मिळणार आहे, तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. काही काही फोन लावा लागले की या वर्षीचा pik Vima आहे की काय, हा या वर्षीचा pik Vima अद्यापर्यंत तारीखच 14 तारीख आहे भावांनो pik Vima फाडण्याची आणि त्याची प्रोसिजर व्हायला वेळ आहे. त्यात आपले ट्रिगर सुद्धा काढून घेतले, त्यामुळे लोक कन्फ्युज झाले. हा या वर्षीचा pik Vima नाहीये, हे मागील वर्षाचे राहिलेले काही लोक आहेत 6,000 आणि 55,000 लोक ज्यांना अद्यापर्यंत मिळाला नाही ते 55,000 शेतकऱ्यांना सुद्धा हा पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. नवे नवे तर हे पैसे लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. हे पैसे जोपर्यंत जमा होणार नाही तोपर्यंत आपण काही लढाई सोडणार नाहीये, त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाहीये. हे शेतकऱ्याला प्रत्येकाला याचे पैसे मिळणार आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या आहेत मिड सीझनच्या किंवा ज्या शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्ट केलेले आहेत या पोस्ट हार्वेस्ट आणि मिड सीझनचे तब्बल 55,000 फार्मर शेतकरी आपले बाकी आहेत. या सर्वच्या सर्व शेतकऱ्यांना pik Vima मिळणार आहे, त्यांना चिंता करायची गरज नाहीये. राहिलं हे फक्त 6,000 शेतकऱ्यांनाच पडलेलं आहे, त्याच्यामुळे लोकलाइजच्या 6,000च होते आणि मिडचे 55,000 आणि पोस्ट हार्वेस्ट हे शेतकरी बाकी आहेत.
हेच सांगायसाठी खऱ्या अर्थानं तुमच्या समोर आलो होतो. उद्याच्या 14 तारखेला सुद्धा आपल्या राज्याचे कृषी मंत्री जे आपले पालकमंत्री आहेत हे आपल्या जिल्ह्यात येणार आहेत. आपण त्यांना 14 तारखेला सुद्धा भेटणार आहोत. पुन्हा विनंती करणार आहोत की आमच्या शेतकऱ्याचे राहिलेले पैसे लवकर टाका आणि ते सुद्धा पॉझिटिव्ह असल्यामुळं आपल्या शेतकऱ्याचे पैसे आपल्या खात्यात लवकर पडतील हे नक्की सांगतो. नाही पडलं तर आपल्याला सुद्धा यायची तयारी ठेवावं लागेल ही विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. Thank you.